एवढंच नाही, आता मी फार काही जास्त तुम्हाला सांगत बसणार नाही. या ठिकाणी यासाठीच आम्ही हे गाव चलो अभियान अंतर्गत एक पॉम्पलेट आणलेलं आहे. जेवढ्या काही योजना नरेंद्र मोदी साहेब दोनदा प्रधानमंत्री झाले आणि त्यांच्या कालखंडामध्ये ज्या काही शासनाच्या योजनेची जी भरीव तरतूद, ज्या योजना राबवल्या त्यासाठी किती करोड रुपयाचा खर्च आजपर्यंत झाला याचा पूर्ण लेखाजोखा आढावा याच्यामध्ये. परवाच्या रात्री तुम्ही न्यूज बघितली नसेल, दोन दिवसापूर्वी आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे तरुण तडफदार भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी एक फार मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तो म्हणजे आमच्या ज्या मुली आहेत उच्च शिक्षणासाठी ज्या वेळेस दहावी पास झाल्यानंतर अकरावी बारावी कॉलेज, त्यानंतर ज्या ज्या काही मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, अशा अनेक कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी मुलांना मुलींना फीस भरावी लागत होती, मोठ्या प्रमाणामध्ये अल्पभूधारक शेतकरी असेल, गोरगरीब समाजातील समाजवर्गातील मुलगी असेल, त्या ठिकाणी जर उच्च शिक्षणासाठी गेला तर त्या ठिकाणी फीस भरावी लागत होती. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, परवालाच निर्णय झालेला आहे की आता कुठल्याही मुलीला उच्च शिक्षणासाठी कुठल्याही जातीतील असेल, कुठल्याही धर्मातील असेल, कुठल्याही समाजातील असेल, पंथातील असेल आणि ती मुलगी जर उच्च शिक्षण घेणार असेल तर तिला एक रुपया सुद्धा आता फीस भरायची गरज पडणार नाही, असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. असे अत्यंत चांगले उपक्रम समाज सुधारण्यासाठी, गरिबी सुधारण्यासाठी, देशांतर्गत शेतकरी सुधारण्यासाठी अनेक गोरगरिबांना आधार देणाऱ्या योजना नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सबंध देशामध्ये सुरू आहे.